भंडारा नगर परिषदेची निवडणूक करता जे चित्र उभं झालेलं आहे, मी प्रथमतः जे निवडून आले मी त्यांना शुभेच्छा देतो, जे पराभूत झाले त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. जे निवडून आले त्यांनी अंगात आणण्याची गरज नाही आहे आणि जे पराभूत झालेत त्यांना टोचून बोलायची गरज नाही आहे. खरं तर आजच्या ह्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे या मोर्चाचे अध्यक्ष माजी आमदार जरमभाऊ वाघमारे, अरे बाबा काय आम्ही आहो ना सोबत, आणि माजी मंत्री नानाभाऊ पंचबुधे, सर्व पक्षीय नेते, मी आता सगळ्यांचं नाव न घेत सगळे पक्षीय नेते, सगळ्या पक्षाचे अध्यक्षाचे आणि नगरसेवकचे सर्व उमेदवार. खर तर ही लोकशाहीचा निवडणूक म्हटलं तर लोकशाहीचा उत्सव असतो आणि हे दिवाळी होळीपेक्षा सुद्धा मोठा सण हा निवडणुकीमध्ये असतो. आणि म्हणूनच आपल्या भारतीय घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीमंताला सुद्धा एकच मतदान देण्याचा अधिकार दिला आणि गरीबाला सुद्धा एकच मतदान देण्याचा अधिकार दिला. इतका हा मोठा उत्सव असताना जेव्हा सर्व पक्षीय आपण ही निवडणूक लढतो, एकामेकाच्या जरी विरोधात लढत असलो तरी आपला भंडाराचा इतिहास आहे की कधीच आपण कधी कोणाला वरती टोकाची भूमिका कधी आपण घेतली नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्या भंडारा विधानसभामध्ये तीन हजार कोटीपेक्षा जास्त कामं आपण आणलेले आहेत. टप्प्याटप्प्यानं कामं सुरू आहेत, त्याच्यामध्ये काही कामं वीस टक्के तीस टक्के सुरू आहेत, काही कामं सुरू व्हायचे आहेत. परंतु आपण या निवडणुकीमध्ये बघितलं की किती वाईट पद्धतीनं अपप्रचार करण्यात आला, किती वाईट पद्धतीनं आरोप करण्यात आला. आजपर्यंत भंडाराच्या इतिहासामध्ये कधीच कोणत्याही विरोधी पक्षामध्ये, समजा युतीच्या विरोधी पक्षामध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीने असं कधी विरोधात कधी बोललं नाही आहे. आज ते जरी असले तरी आम्ही कधी असं विरोधात बोललो नाहीये, परंतु या पहिल्यांदा भंडाराच्या इतिहासामध्ये पातळी सोडून बोलण्यात आलेला. इतकंच नाही, मगाशी आता जयश्रीताईनं म्हटलं की कोणी एखादा येतो आणि दंड ठोकून जातो, म्हणजे जे पडलेले उमेदवार आहेत त्यांचा अवहेलना करण्याचा पाप जो कोणी करत असेल तर त्याला भविष्यामध्ये जनता त्याची जागा दाखवेल, हे तेवढंच खरं आहे. मी आधीच म्हटलं, कोणत्याही पक्षाचे असतील तर मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पडलेले असतील तर त्यांना सुद्धा पुन्हा उभं होण्याची आणि पुन्हा लढाई लढण्याची शुभेच्छा देतो. कारण हे लोकशाही आहे, इथे कोणीच आयुष्यभर जन्मभर एकासारखं पद घेऊन आलं नाहीये. कोणी म्हणत असतील तर मी पैलवान आहो, पण चांगले चांगले पैलवान सुद्धा चीज झालेले आहेत, ह्या आपल्या मातीनं दाखवलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आमचे करुणाताई प्रभाग तीन मध्ये जे त्यांचं नावच गायब केलं, मी त्यांचा व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी बोलत होते की माझं नाव कुठं आहे, माझा मृत्यू दाखला द्या, परंतु कोणताही अधिकारी त्यांना बोलण्यासाठी तयार नव्हता. मी ते व्हिडिओमध्ये दिसते, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लोक तिथे जे निवडणूक अधिकारी आहेत ते जागेवर बसले. तर आम्ही सुद्धा अनेक निवडणूक लढलो, अनेक निवडणुकीमध्ये जे अधिकारी असतात ते जागेवर असतात आणि ते नियंत्रण करत असतात सगळे बसून की कोणते किती आलं, का आलं, काय कोणाची समस्या आहे, कोणी ऑब्जेक्शन असेल. पण दुर्दैवी आहे का त्या खुर्चीवरती दोन्ही अधिकारी बसत होते आणि ते एक एक मिनिटामध्ये कोणत्या आकाला फोन लावत होते, कोणाला विचारत होते. अरे मी तर म्हणतो असे निष्क्रिय अधिकाऱ्याला जे समजत नव्हतं असे कोणी जर दलाल होते, कोणाच्या नेतृत्वामध्ये निर्णयाच्या इशाऱ्यावरती काम करत होते, तर जिल्हाधिकारी बाबा तुम्ही कशाला याला यांना जबाबदारी दिलं? धृतराष्ट्र तुम्ही का बनता? तुमचे पोरं दुर्योधनला तुम्ही किती मदत करता? धृतराष्ट्र ज्या ज्या राज्यामध्ये बनलेले आहे त्या त्या राज्याचा नाहीनाट झालेला आहे, असं जिल्हाधिकारी साहेब धृतराष्ट्र बनलेले आहेत, कारण त्यांचे डोळे कान सब बंद आहेत आणि कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालू आहे. म्हणूनच हा सगळं गोंधळ. अरे ज्या उमेदवाराचं नावच गायब करू शकता, नोटा गायब करू शकता, तर नक्कीच मतदान सुद्धा गायब करू शकता. ही शंका आपल्याला टाळता येणार नाही. हे तेवढे पोट तिडकीनं ती महिला म्हणते की माझं नाव कुठं आहे, माझ्या मृत्यूचा दाखला द्या. त्यांना समाधान करण्यापेक्षा त्यांना गेट आउट म्हणून जर म्हणत असतील अधिकारी तर त्या अधिकाऱ्यांना निलंबित करायला पाहिजे. परंतु आपले हा जिल्हाधिकारी धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये त्यांनी त्या बिचारा चपरासी, क्लर्क आणि ते शिक्षण सेवकांना सस्पेंड केलं, परंतु ज्यांच्या नेतृत्वामध्ये ते निवडणूक चालू होती, जे अधिकारी होते, जे आदेश देत होते, त्या मात्र त्यांना क्लीन स्वीप दिला फक्त नोटीस देऊन. आमचा प्रश्न तसाच आहे, जर तुम्ही ह्या दोन्ही अधिकाऱ्याला निलंबित केलं नाही, बघा निवडणुकाचा तर काय करायचं काय काय नाही करायचं ते कोर्टातून आम्ही करूच. आम्ही सर्व पक्षी आता एकत्र आलेलो आहोत. हे काही राजकीय हा मोर्चा नाही आहे, हा काही एखाद्या सरकारच्या विरोधात मोर्चा नाही आहे. कारण जर सरकारच्या विरोधात असता तर आम्ही राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे नेते इथं आलो नसतो. आम्ही हे लोकशाहीच्या महोत्सवामध्ये जे अन्याय झालेला आहे, ज्या निवडणूक आयोग हे धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहेत, त्याला वाचा फोडण्यासाठी आणि सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. खरं तर आता कोणाच्या पोटात दुखत असेल तर आम्ही न्याय मागायचा पण नाही, आम्ही पण त्यांच्यासारखे डोळे कान नाक बंद करायचा आणि आमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचा, हे आमच्यासोबत चालणार नाही. आम्ही राहू तर ताकदीनं राहू, आम्ही जगू तर सन्मानाने जगू. आम्हाला तुम्हाला जर टाकायचं असेल, आतमध्ये मारायचं असेल तर आम्ही आजच तयार आहोत रस्ता रोको करण्यासाठी. आला का रे बाबा तो? नाही आला का? नाही तर जाऊन रस्ता रोको करताय. तयारी आहे ना? आज मी तसे तीन दिवस राहिलो आतमध्ये, काय फरक नाही पडत. हा, तू बी तर असंच दिसतोस का? हा जा, नायब तहसीलदार नाही पाहिजे, जिल्हाधिकारी पाहिजे आम्हाला. नाही नाही नाही, नायब तहसीलदार नाही पाहिजे, जिल्हाधिकारी पाहिजे.
नाही तुमच्यासारखे लोक नाही चालत.
जा सांग,
असे लोक नाही चालत. मोठ्या माणसाला घेऊन या.
तुमची तयारी आहे ना? रस्ता रोको करायचा आहे, नॅशनल हायवे करायचा आहे. हा, अर्धा तास जर रस्ता रोको केला तर नॅशनल न्यूज बनते, दिल्लीपर्यंत लक्ष जाते. आमची आमची अजिबात इच्छा नाहीये जिल्ह्याचं वातावरण खराब करायचं, बरोबर आहे की नाही? आमच्या हे थांब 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 आमची अजिबात इच्छा नाहीये जिल्ह्याचं वातावरण खराब करायचा, परंतु जिल्हाधिकारी आम्हाला प्रवृत्त करत आहे अन्याय करून आणि चपरासी, क्लर्क आणि शिक्षण सेवकावरती तुम्ही कारवाई करता आणि हे तुमचे जावाई आहेत का तर तुम्ही यांच्यावरती कारवाई करत नाही? तो जुम्माचा चुम्मा घ्यावा लागते. आम्ही चरण भाऊला अध्यक्ष यासाठीच बनवलं आहे की चरण भाऊ, तुम्ही जुने शिवसैनिक होते, तुम्हाला माहिती आहे कसा कसा कुठं कसा घ्यायचा. तुम्ही फक्त सांगा, तुम्ही सगळ्या नगर परिषद मध्ये बी चढाई करायला तयार आहात की नाही? हरामखोर आहे तो सीओ, ती तहसील एसडीओ मला समजत नाही म्हणते, जागेवर बसत नाही. आम्हाला आमची पातळी आता सोडायची गरज पडली नाही पाहिजे. ए तू जा, ए तू जा, चल जा. आवाजच निघत नाही. हे जिल्ह्याची दशा भरून ठेवली आहे.
तू दारू पिऊन आहेस.
या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, जिल्ह्याचं वातावरण आपल्याला बिघडवायचं नाहीये, परंतु जिल्ह्यावरती नगर परिषद मध्ये जो अन्याय झालेला आहे, ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीने लोकशाहीचा गळा घोटण्याचा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हा काम होत आहे, याचा वाचा आपल्याला पूर्ण गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आमच्याकडे आता अनेक पुरावे आलेले आहेत, एक नाही खूप सारे पुरावे आलेले आहेत आणि ह्या सगळ्या पुराव्यानिशी आम्ही सर्व पक्षी, आम्ही तो म्हणतो भाजपचे जे पडलेले आहेत त्यांना सुद्धा सोबत घेऊन टाकू, बरोबर आहे की नाही? शेवटी त्यांच्यावरती अन्याय केला, त्यांचा गेम केलाय, त्यांचा त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्यांचा गेम केलाय. तू चालत नाही त्याचा गेम, जो चालत नाही त्याचा गेम. इथे नरेंद्र भोंडेकर थोडस एग्रेसिव्ह आहेत, करा गेम. अरे बाबा, ज्याच्यामध्ये दम असते तो गांडू माणूस कोणी दाबू शकत नाही. आम्ही पेलवान आहोत, आम्ही पेलवान आहोत आणि आम्ही.
ईव्हीएम मशीन ने क्या किया? गली गली में शोर है. इलेक्शन है, चुनाव आयोग चोर है. गली गली में शोर है. चुनाव आयोग चोर है. ये चुनाव आयोग करायचे काय? खाली डोकावरचा पाय. चुनाव आयोग करायचे काय? खाली डोकावरचा पाय. चुनाव आयोग करायचे काय? खाली डोकावरचा पाय.